दत्तात्रेय जन्मकथा. त्रेतायुगात ऋषी अत्री व त्यांची पत्नी सती अनुसया यांचं आश्रमजीवन अत्यंत शांत, पवित्र व तपश्चर्येनं भरलेलं होतं. अत्री हे महर्षींमध्ये श्रेष्ठ तर अनुसया या पतिव्रतेचं मूर्तिमंत रूप मानल्या जात. त्यांच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीला ते प्रेमाने सेवा देत, सत्पथाचे मार्ग दाखवत. तरीही त्यांच्या जीवनात एकच कमी होती. त्यांना संतान नव्हतं. पण त्यांचं मन कधीही खचलं नाही. उलट त्यांनी संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी कठोर तप केलं. अनुसया मातेला तिच्या पतिव्रत धर्माबद्दल अपार गौरव होता. तिच्या कीर्तीने देवी लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांच्या मनात कौतुकाबरोबर थोडी उत्सुकता निर्माण झाली. त्यांनी त्यांच्या पतींना विष्णू, ब्रह्मदेव आणि शिवशंकर यांना सांगितलं की अनुसया या स्त्रीचं पतिव्रत किती सत्य आहे हे जाणून घ्यावं. तीनही देवांनी मानवी रूप धारण केलं आणि भिक्षा मागत आश्रमात पोहोचले. अनुसया मातेनं त्यांचं स्वागत केलं. मात्र त्यांनी एक विचित्र अट घातली. भोजन द्यायचं असेल तर ते तुम्ही नग्न अवस्थेत द्या. अट कठीण होती, पण अनुसया मातेनं संयम ठेवला. आपल्या तपशक्तीने तिन्ही भिक्षुकांना बालरूप दिलं आणि त्यांना मांडीवर बसवून प्रेमानं भोजन घातलं. त्यांची ही महानता पाहून तीनही देव त्यांच्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. मातेनं दाखवलेल्या पतिव्रतेचा व तपशक्तीचा आदर करत त्यांनी तिला वर मागायला सांगितलं. अनुसया माता व अत्री ऋषींनी देवांना सांगितलं, आम्हाला तुमच्या अंशातून एक तेजस्वी पुत्र हवा आहे, जो ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही शक्तींचा संगम असेल. देवांनी त्यांची विनंती मान्य केली. काही काळात अनुसया मातेनं एका तेजस्वी बालकाला जन्म दिला. हा बालक म्हणजेच भगवान दत्तात्रेय. दत्तात्रेयांचा जन्म म्हणजे त्रिमूर्ती एकत्र येऊन पृथ्वीवर अवतरल्याची घटना. त्यामुळे त्यांच्यात ब्रह्मदेवाचे ज्ञान, विष्णूची करुणा आणि महादेवाची तपशक्ती एकत्र वसली. लहानपणापासूनच दत्तात्रेय अतिशय विलक्षण होते. त्यांना निसर्गात, पक्ष्यांमध्ये, वाऱ्यात, पाण्यात, अग्नीत, पृथ्वीमध्ये प्रत्येक ठिकाणी परमात्म्याचं दर्शन होत असे. ते म्हणत, या जगातला प्रत्येक घटक, प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक जीव हा माझा गुरु आहे. अत्री ऋषी व अनुसया मातेनं त्यांच्यात सत्य, करुणा, समता, संयम व तप यांची मूल्य रुजवली. बाल दत्तात्रेयांनी ब्रह्मज्ञान प्राप्त केलं आणि जगाला अध्यात्माचा, समतेचा व मोक्षमार्गाचा उपदेश सुरू केला. त्यांनी लोकांना सांगितलं की देव दूर नाही, आपल्या अंतःकरणातच आहे. संसार करताना आत्मज्ञान मिळवता येतं आणि संकटातूनच मनुष्य घडतो. दत्तात्रेयांनी युगानुयुगे साधू, संत, योगी आणि भक्तांना प्रेरणा दिली. त्यांच्या अवधूत रूपामुळे ते मोकळेपणाचं, सर्वत्र परमात्मा पाहण्याचं आणि आसक्तिहीन जीवनाचं प्रतीक मानले जातात.
आजही दत्त जयंती दिवशी भक्तांच्या मनात अनुसया मातेनं प्रसूत केलेल्या या दिव्य पुत्राचं तेज स्मरलं जातं. त्यांच्या कृपेनं जीवनातील भय, शोक व संभ्रम दूर होतो आणि मनाला शांती, समाधान मिळतं. श्री गुरुदेव दत्त.